आपला सर्वांसनी लाडकी ताई, भाई मंजू मंजुळ भेट भेटाले ताईचा साखरीचा निकाल समजा भाऊ बाईशने मना नमस्कार आपले मंजुळा ताईले निवडी देवान शे, आटे घोषणा मोठी लोकप्रिय शे दिसी रायना फर मंजुळाताई परत आजच्या <laughs> दे। साक्री मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार मंजुळाताई गावित यांचा प्रचार सभेला उपस्थित डॉक्टर सुभाष भामरेजी राजेंद्र सिंग राठवा आमदार गुजरात विजयभाऊ चौधरी चंद्रकांत सूर्यवंशी संजयजी शर्मा विजय करणकर सुरेश शामराव पाटील ॲडव्होकेट संभाजी पगारे राजेंद्रसिंग राठवा विशाल देसले तुळशी गावित बबन भाऊ चौधरी खूप नाव आहे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित या भागातील मतदार बांधव भगिनी आणि माझ्या लाडक्या बहीण भाईन बांध खरं म्हणजे साक्री मतदारसंघात आपल्या सगळ्यांना बदल जाणवतोय आपल्या ताईनी काम केले मंजूज ताई साक्री मतदारसंघात आमचा दानगा संपर्क ताईचा आहे साकरीचा निकाल खरं म्हणजे तुमच्या उपस्थितीवरून आज आपल्याला पाहायला मिळतोय आता वीस तारखेला धनुष्यबाण आणि तेवीस तारखेला गुलालन फटाके वाजवायचे आहे याआधी मंजुळाताई अपक्ष या म्हणून निवडून आल्या पण त्यांचं मन मात्र आपल्यासोबत बाळासाहेबांच्या शिवसेना सोबत होत आणि विकासासोबत होत आणि म्हणूनच साकरीचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा ध्यास होता साकरी आदिवासी बहुल एरिया आहे आदिवासींच आरक्षण जाणार अशी भीती गेल्या निवडणुकीत खोट नरेटिव्ह पसरवलं संविधान बदलणार आदिवासींचं रिझर्वेशन दलितांचं रिझर्वेशन जाणार अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवल्या आणि यामध्ये मी आपल्याला एवढंच या सांगतो यावेळेस मात्र हे खोट नरेटिव चालणार नाही सुभाष भामरे साहेबच्या वेळेस पाच मतदारसंघात पुढे होते ना पाच मतदारसंघात पुढे होते आणि त्या फेक नव मुळे आपले मंत्री खासदार सुभाष भामरे साहेब पाच मतदारसंघात पुढे होते एक मतदारसंघामध्ये त्या सगळा लीड कापून त्यांना चार हजारांनी पराभूत व्हावं लागलं दोन हजार फक्त दोन हजार याचा बदला घ्यायचा आपल्याला याच उट्ट काढायचं आणि त्यासाठी तुम्हाला या महाविकास आघाडीला पराभूत करावं लागेल आणि म्हणून आदिवासी हा महाराष्ट्राचा असल भूमिपुत्र आहे त्याचा हक्क पहिला असला पाहिजे हे महायुतीचं वचन आहे कोणी उठावं आदिवासींना फसवावं ही काँग्रेस नीती आता चालून घेणार तुम्ही बिलकुल चालून घ्यायची नाही आणि म्हणून आदिवासी बांधव भगिनी आता जागा झालाय कोण आपलाय कोण परकाय याची जाण त्याला झाली आहे आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो वर्षानुवर्ष त्याला दुर्गम भागात अडकवून त्याच्या जमिनी हडपण्याचं काम या ठिकाणी ज्यांनी केलं त्याला अटकाव करायचंय त्याला बंदी घालायचंय त्याला हद्दपार करायचंय तर महायुतीच्या आपल्या उमेदवार हो मंजुळा ताईना तुम्हाला निवडून द्यावं लागेल इथल्या माणसाचा साखरीचा चेहरा मोरा आपल्याला बदलायचा आहे त्यांचं नशीब आपल्याला बदलायचंय आणि म्हणून मंजुळा ताईना निवडून आणायचंय मंजुळाताई कामाला वागीन कुठलंही काम तिचा पूर्णत्वास नेल्याशिवाय मंजुळाताई स्वस्थ बसत नाही अशी कामाची त्यांची पद्धत आहे आणि म्हणून त्याने माझ्याकडे अनेक वेळा आल्या पण कधीही कधी वैयक्तिक काम घेऊन नाही आल्या या मतदारसंघातलंच काम त्यांनी आणलं आणि मी देखील जेवढी कामं आणली ती करण्याचा प्रयत्न केला हा एकनाथ शिंदे विकासामध्ये कुठलाही हात आकडता घेणारा नाही हे सरकार आपलं जे आहे हे महायुतीच सरकार आहे आणि म्हणून मी आहे देवेंद्रजी आहे आम्ही गेले दोन अडीच वर्ष जे काम करतोय मला सांगा इतक्या वर्षात इतक्या वर्षात कधी झालं होतं एवढं काम या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने सगळ्या कामाला स्टे दिला सगळी कामं बंद पाडली याला स्टे त्याला स्टे तो काम बंद हे पाम बंद आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू ते बंद करू अरे चालू काय करणार ते तर सांगा सरकार का बंद पाडायला येतं का लोकांची काम चालू करायला येतं आज आम्ही मी सांगतो अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारने काय काम केलं ते सांगा आणि आम्ही सांगतो महायुतीने दोन सवा दोन वर्षात काय काम केलं ते आम्ही सांगतो होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी कळू द्या लोकांना या महायुतीच काम आणि म्हण मन। म्हणून आपल्याला मी सांगतो लाडकी बहीण योजना आपण केली लाडकी के बहिणी योजना आपण केली माझ्या लाडक्या के बहिणी किती फॉर्म भरले एक, एक लाख सतरा हजार लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले हात वर करा सगळ्यांनी किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले एक लाख सतरा हजार लाडक्या बहिणींच्या खात्यात जर पैसे आले तर मग माझ्या भाऊजींना पण विनंती आहे एक लाख सतरा हजार गुणिले एक म्हणजे दोन लाख चौतीस हजार म्हणजे समोरच्याच कार्यक्रम करेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही अरे एवढ्या लोकांनी मतदान केलं तरी मंजुळा ताई जिंकून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो माझ्या लाडक्या बहिणीची राम बघा कुठपर्यंत लडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला विरोध केला कोर्टात के गेले हे सावत्र भाऊ दुष्ट कपटी भाऊ लाडक्या बहिणींची योजना बंद झाली पाहिजे म्हणून काय केलं लडक्या ला। बहिणींना भी काय भीक देत आहे लाच देत विकत देत अरे तोंडाला येईल ते तुम्ही बोलला तुम्हाला थोडी जनाची नाही म्हणायची तरी लाज वाटली पाहिजे आणि आता सांगता आमचं सरकार आल्यावर आम्ही या योजनांची चौकशी करू या योजना बंद पाडू या योजनेमध्ये ज्यांनी पैसे दिले त्यांना जेलमध्ये टाकू करी भगिद हे असलं सरकार कधी बघितलं होत आज आम्ही या ठिकाणी वचननामा काढलाय हा वचननामा महायुतीचा आहे हे तर टेलर आहे पिक्चर बी बाकी आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो कि लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं होतं तुम्हाला दीड हजारावर हो आम्ही ठेवणार नाही तुम्ही ताकद वाढवली योजना वाढेल आता आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय घेतला बारा हजाराचे पंधरा हजार, हजार प्रधानमंत्र्यांचे सहा आपले सहा होते आपण पंधरा हजार करतोय आजच मी पियुष गोयल यांच्या बरोबर बोललो आपलं सोयाबीन काही ठिकाणी आहे काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन आणि कापसाचे जे पिकांच खाली आले त्यांना देखील केंद्राने सांगितलं जेवढी केंद्र लागतील तेवढी केंद्र उघडा आणि सोयाबीनचा खाली आलेला भाव त्याला मिनिमम सपोर्ट प्राईज द्या आणि त्याला चार हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय नापेडच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण घेतोय पंधरा टक्के मॉइश्चर असलं तरी आपले खरेदी होणार आणि सोयाबीन पेठ परदेशात जाण्यासाठी देखील जो गॅप आहे तो पण सरकार भरून देणार हा देखील आपला निर्णय आपण घेतोय कापसाचा विषय कॉटन मिडियम स्टेपल कॉटन सात हजार पाचशे एकवीस रुपये हे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया विकत घेणार हे निर्णय झाले जिकडे जिकडे असेल त्या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि आपणही सगळ्यांना या ठिकाणी याची सूचना द्या आज पियुष गोयल साहेबांची चर्चा आपली झालेली आहे आणि विरोधकांचा भाऊ करतायत पण आपण देखील सोयाबीन आणि कापसाला पाच पाच हजार रुपये दिले ना हेक्टरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही त्यामध्ये वृद्ध पेन धारक आपले पेन्शन धारक आहेत त्यांना पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला आहे त्याचबरोबर या राज्यात कोणी उपाशी राहता नये भुकेलेला राहता कामाने त्याला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या वचनाम्यात आपण घेतलाय हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि त्याचबरोबर पंचवीस लाख रोजगार निर्मिती या राज्यामध्ये जस लाडक्या भावांना आपण प्रशिक्षण भत्ता दिला तसा भत्ता यांना दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचा आपण निर्णय घेतलाय आणि म्हणून या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना देखील पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलाय पंचेचाळीस हजार गावामध्ये पानन रस्ते बांधले पाहिजे यासाठी आपण निर्णय घेतोय आणि तुमचं वीज बिल शेत जे आहे शेतकऱ्यांच जे साडेसात एच पी पंपाने शेती करणारे लोक यांचं वीज बिल भी पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपण घेतला आणि जे घरगुती वीज वापरतात त्याच्यामध्ये पण तीस टक्के सवलत देण्याचा आपण निर्णय घेतलाय हा देखील मोठा निर्णय आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीनं माझं एवढं सांगणं आहे की तुमची योजना हा तुमचा लाडका भाऊ आहे तो बंद होऊ देणार नाही कुणाचाही बाय करा तरी योजना तुमचे चालू राहील कारण निवडणुकीसाठी ही योजना आम्ही केलेली नाही तुमच्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे म्हणून आम्ही ही योजना केलेली आहे लाडक्या भावांची योजना लाडक्या शेतकऱ्यांची योजना या ठिकाणी लाडक्या मुलींना उच्च शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील बनायचं आहे त्यांचाही मोफत शिक्षणाचा खर्च सरकार करणार आदरणीय प्रधानमंत्री मोदयाने लखपती दिदी ड्रोन दिदी जनधन योजना स्वनिधी उज्ज्वला योजना बेटी बचाओ बेटी पढाओ अशा अनेक योजना केल्या आत्मनिर्भर महिला आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री मोदयाने केल्या आणि त्या योजना आपण राज्यात देखील राबवतोय राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनच सरकार मिळून काम करतोय मी आपल्याला सांगू इच्छितो काही लोक दिल्लीला जातात गल्ली गल्लीत फिरतात मला मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा पण एकनाथ शिंदे जातो दिल्लीत तो माझ्या महाराष्ट्राला तुम्ही हे द्या योजना द्या पैसे द्या विकासाला निधी द्या हे मागण्यासाठी जातो आणि तुम्हाला मी सांगतो काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यांनी दहा वर्षात दोन हजार चार ते चौदा मध्ये दोन लाख कोटी रुपये दिले पण आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दहा वर्षात आपल्या महाराष्ट्राला दहा लाख कोटी दिले दहा लाख कोटी दुप्पट तिप्पट नाही पाच पट आणि म्हणून डबल इंजिन सरकार काम करत आहे आणि डबल इंजिन सरकार मुळे आज आपल्याला एवढा फायदा होतोय की या ठिकाणी आज या राज्याचा विकास सुरू आहे आहे हे राज्य आणि म्हणून काही योजना आहेत त्या तुम्ही सांगितल्या असतील त्या योजनांना कुठेही निधी कमी पडणार नाही ही खात्री मी या ठिकाणी द्यायला आलोय काही निम्न पांजरा आहे बिगर सिंचन पाणी हक्क आहे त्यासाठी जे काही तुम्हाला साखरीमध्ये विकास कामासाठी जे आपण पैसे मागितलेले आहेत बंद पडलेला कारखाना सुरू करायचा आहे त्याला देखील शासनाच्या माध्यमातून मदत केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे आणि म्हणून या गोर गरीब या ठिकाणी आजो गिरणा नारपार गिरणा नदी प्रकल्प या प्रकल्प साठी सात हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे आणि या भागामध्ये हा वरदान ठरणारा हा प्रकल्प होईल आणि म्हणून मी दिलेला शब्द तुम्हाला माहित आहे मी एकदा शब्द देतो परत फिरवत नाही आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे त्यांना मी वंदन करतो आणि बाळासाहेबांनी आम्हाला सांगितले एकदा शब्द दिला की तो शब्द देताना दहा वेळा विचार करा शंभर वेळा विचार करा शब्द दिल्यावर मागे नाही आणि म्हणून शब्द देणारा आणि शब्द पाळणारा एकनाथ शिंदे तुम्हाला सांगतो या साकरी मतदारसंघात कुठेही निधी कमी पडणार नाही हे वचन मी या ठिकाणी देतो आणि म्हणून मी आपल्याला हे सांगतो साकरीतले मतदार आपल्या मंजुळाताईच्या मागे असेच भक्कमपणे उभे राहतील आणि सगळी शक्ती महायुतीची या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार त्यामुळे कुठे काही गाफील राहू नका कोणी दिशाभूल करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका महायुती शिवसेना भाजप राष्ट्रवादी अजितदादा आर पी आय या सगळ्यांची मिळून आपली ताई उमेदवार आहे आणि जे ताईने सेवा केली आहे या सेवेचा तिला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये बक्षीस आपल्याला द्यायचं देणार एवढे लोक आपण बाहेर मी पाहिले खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आज एवढे लोक जर या लाडक्या बहिणी योजनेत आलेत लाडक्या भावा योजनेत आलेत शेतकऱ्याच्या कर्ज माफीत आलेत या सगळ्यांनी मिळून या ताईला आपल्याला निवडून द्यायचं आहे धनुष्यबाना समोरचं बटन दाबायचं आहे आणि विजयाचा गुलाल या ठिकाणी तेवीस तारखेला उधळायचं आहे हे सांगायला मी आपल्याकडे आलेलो आहे आणि म्हणून मी आपल्याला एक वादा करेन की महायुतीचं सरकार तर शंभर टक्के येणार आहे ही राज्यभर फिरतो आहे महाविकास आघाडीने अडीच वर्ष सगळ्याला खो घातला स्टे दिला सगळं बंद केलं पण दोन दोन वर्षात आपल्या महायुतीने केलेलं काम त्याची पावती राज्यातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण सगळीकडे आहे पण महायुतीच सरकार आल्यावर या साखरीचा विकास करायला माहितीचा आमदार पाहिजे तरच आपल्या इथेच या ठिकाणी विकास होईल साखरी बदलेल बंद पडलेला कारखाना चालू बंद पडलेला कारखाना कुठला आहे साखर कारखाना साखर कारखाना बंद पडलाय माझा शब्द या ठिकाणी देतो हे आचारसंहिता झाल्या झाल्या या ठिकाणी त्या कामाच्या मागे लागू आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून तो बंद झालेला कारखाना -कार देखील चालू करू आपण सुदगिरणी आहे सूतगिरणीचा पाठपुरावा केलाय आचारसंहिता था लागल्यामुळे थांबलाय आचारसंहिता था झाल्या झाल्या हा एकनाथ शिंदे तुम्हाला शब्द देतो की ते आपण करू शेवटी हे सरकार कुणाचं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे सरकार ला या सरकारच्या तिजोरीवर पहिला अधिकार माझ्या शेतकऱ्याचा आहे शेतकऱ्याचा आहे माझ्या लाडक्या बहिणीचा आहे माझ्या भावाचा आहे माझ्या लाडक्या ज्येष्ठांचा आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या बहिणी लाडके भाऊ या बहिणीला विजय करणार मला आळत वर करून सांगा या लाडक्या बहिणीला आपण विजय करून पुन्हा विधानसभेत पाठवा हा तुमचा एकनाथ शिंदे मी तुमचा लाडका एक बहीण सख्खी आहे पण आता या राज्यामध्ये अडीच कोटी बहिणी सख्या बहिणी मला लाभल्या याचा मला आनंद आहे आणि म्हणून तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं मी ठरवलंय अरे ही सोन्यासारखी माणसं आहेत तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सोन्यासारखे दिवस आणायचे आहेत माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार एकवीसच्या वर नाही ठेवणार तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला बघायचंय स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं बघायचंय तुम्हाला दुसरीकडे हात पसरताना आम्हाला बघायचं नाही आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो येत्या वीस तारखेला आपल्या महायुतीच निशानी किती नंबरला आहे दोन नंबरला निशानी बटन दाबा धनुष्यबानाच निवडून आणा मंजुळा ताईला एवढ्या बटन दाबा एवढ्या बटन दाबा एवढ्या वेळा बटन दाबा कि समोरच्या डिपॉझिट जप्त झालं पाहिजे अशा प्रकारचं काम करा माझ्या व्यासपीठावरच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आता दोन तीन दिवस आहेत आज काही सतरा अठरा एकोणीस वीस ला मतदान आहे आपण डोळ्यात तेल घालून काम करा इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये गापील राहू नका एवढीच विनंती करतो एक एक आमदार आपल्याला महत्त्वाचा आहे आणि म्हणून सरकार मी सांगतो पुन्हा एकदा पूर्ण बहुमत या सरकारला मिळणार मिळणार मध्ये मिळणार कारण मी राज्यभर फिरतोय मी आहे देवेंद्रजी अजितदादा आम्ही सगळे फिरतोय सगळीकडे आणि एक माहोल बनला आहे कोणी सांगतय काय येणार महायुती येणार कोण येणार महायुती येणार किती येणार एकशे साठ प्लस येणार असं सगळीकडे वातावरण आहे आणि मग तुमचा इथं हक्काचा माणूस महायुतीचाच निवडून देणं हे तुमचं काम आहे आणि म्हणून तुम्हाला मी विनंती पुन्हा एकदा करतो की येत्या वीस तारीख धनुष्यबाण आणि तेवीस तारखेला गुलाल फटाक्यांची उधळण करा आणि एकनाथ शिंदे पण जल्लोषात या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री देतो पुन्हा एकदा शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आपली सर्व स्वप्न